मॅडम.
अरे भोसले, काय चाललंय तुमचं? जरा हळू, मी घाबरले ना.
अहो मॅडम, दोन परिवार भांडत होते. हे बघून माझं टाळकं सुटलं, डायरेक्ट धरून आणले.
कुठे आहेत ते? आणा त्यांना.
मी सांगू, मी सांगेल. लावली लावली कोली, लावली लावली कोली, लावली लावली कोली, लावली लावली कोली, लावली लावली कोली.
अरे अरे काय आणलंय तुम्ही? चेहरे बघितले त्यांची? अरे काय हे? बरं, नमस्कार, बसा. काय तक्रार आहे तुमची?
मी शिवाली, मी भिवाली, मी पावली, मी आवली.
यातली नेमकी तक्रार कोणती?
ही तक्रार नाहीये, मी आमची नावे सांगितली.
ही नावे आहेत तुमची?
हो, मी शिवाली आवली कोहली, मी भिवाली आवली कोहली, मी पावली आवली कोहली, मी आवली लावली कोहली.
बरं, मला सांगा, तुमच्या आत्यांनी कानात नावं सांगताना अशी सुरात सांगितली की तुमची तुम्हीच लावली?
आहा, ही ही ही, हु, हु.
अरे कसा हसतोयस तू? काही आहे का? असे वाटतं भिंतीवर कोणतरी उलटे नख ओढते. अरे नका करू हे, जरा नॉर्मल हसा.
हेच आमचं नॉर्मल आहे, आम्ही असेच असतो. आहा हा हा, ही ही, हु, हु, हु.
ए नका करू हे सगळं, नका करू. अरे बरं, ते कुठे आहेत ज्यांचं यांच्यासोबत भांडण झालंय? बापरे, किती हसरे आहेत ना सगळे. यांना बघून असं वाटतही नाही की हे कुणासोबत तरी भांडतील.
भांडले म्हणून तर आणले ना.
बरं, नावं काय तुमची?
मी ला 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 ले ले, मी लुला ला ला ले ले, मी ला ला लिंबू ले ले, मी लिंबू ले म्हणलेले,
अरे काय चाललंय हे? कोणाला आणले तुम्ही? नाव ऐकली त्यांच्या? अरे याचं नाव लिंबू आहे, लिंबू. हे तुझ्या वडिलांचं नाव काय?
लेमन लंडन ले ले.
तुझ्या आजोबांचं नाव लंडन. लंडन होतं तुझ्या आजोबांचं नाव.
ते इंग्रजांच्या काळात जन्माला आलेले.
खड्ड्यात घाल ग चाल तुझी. एक मिनिट, तुझं नाव काय?
मी लुला ला ला ले ले.
लुल्ला या नावाने जगण्याची लाज नाही वाटली?
नाही नाही नाही, ते माझे टोपण नाव आहे.
लुल्ला टोपण नाव आहे, मग खरं नाव काय?
मी लोलक ला ला ले ले.
लोलक. लोलक नाव आहे तुझं. अरे काय चाललंय हे? कशी नाव आहेत तुमची? तुम्ही एकमेकांच्या शेजारी आहात.
हो हो. खेचा यांना, खेचा यांना, खेचा यांना. Just destroy them.
शांत बसा.
मारा यांना मारा, मारा यांना मारा, मारा यांना मारा.
अरे काय चाललंय तुझं? ते काय नचेच आहे, काय आहे हे? काय बोलतोयस तू? तुला अर्थ कळतो तुझ्या बोलण्याचा? मुळात तुम्ही एकमेकांच्या शेजारीच कसे झालात?
पहिले आम्ही घर बांधली, आमच्या नंतर यांनी बांधली.
नाही नाही नाही, पहिले आम्ही बांधलेले, मग यांनी घेतलेले.
बस बस बस. यातले लेले कोण आहेत? तू कशाला हातवर केला? अरे आळस जायला हातवर करतो, नको ना करू हे सगळं. बरं, माझ्या ओळखीचे पंचवीस लेले आहेत, त्यापैकी एकही असा सूर लावून बोलत नाही. तुम्ही मूळचे कुठले?
गणपती गणपती फुले. माझा जन्म विले पाले.
माझा जन्म आहे धुळे.
माझं बीड.
अरे काय जुळतंय का यांच्या तालाशी? ना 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 ना, काय जुळतंय? काय चाललंय तुमचं?
ए, नाव सांगा रे.
मी शिवाली आली कोली. मी भिवाली आली कोली. मी बावली आली कोली. मैं तो पहलेच के दिया आवली लवली कोहली.
ये याचं जरा वेगळंच आहे हं? नीट बघ रे, नीट बघ, मार खाशील. बरं, तुमची तक्रार काय?
मी सांगू?
हा.
मी सांगेल.
हे एवढं कशाला करतो रजनीकांतच? मग असं कशाला करतो? सरळ कर ना असा. बरं, कोण सांगणार आहे? हा सांग बाळा.
या लुलाने माझे खोडबर चोरले. त्यांच्या आईने आमच्या कचरा टाकली. या लैलाने आमच्या वाळत घातलेले टॉवेल फेकून दिली. यांचा कुत्रा आमच्या गाडीवर मुतला हो.
अरे काय चाललंय तुझं? ओ कट्ट्यावर बसलाय, चर्चा करतोय का? मग यांचा काय सूर आहे, तुझा काय सूर आहे? कानाला सवय होते ना भोसले. लेले, तुम्हाला यांचे आरोप मान्य आहेत?
नाही नाही नाही, बाहेर वाळत घातलेले आमचे पापड यांनी मोडले. या शिवाली बिवालीने माझे सायकलचे टायर फोडले.
या आवलीने माझ्या गाडीचे सीट फाडले.
इकडे थांबा.
एक वडा सांबर हा का वेगळा बोलतोय?
ह्यांच्या कानात मळ साठलेले, यांना ऐकू कमी गेले. ते थोडे भैसटलेले, त्यांना उशिरा ऐकू गेले.
माझे बाबा म्हातारे झाले, त्यांना ऐकूच नाही आले.
अरे काय चाललंय? आता माझ्याकडे वेळ नाही. तुमची मूळ तक्रार काय मला सांगा.
या लुलाने मला चिडवली. या पावलीने माझे आखे झाड उपटले. या लुलाने मला चिडवले. या शिवाली बिवालीने माझे पेप्सी कोला खाल्ले. या लैलाने आमच्या दारात दारावरची रांगोळी मोडून दिली.
या आवलीने माझ्या कुत्र्याला टांगून येऊन सोडले.
काय चाललंय तुमचं? हे काय आरोप आहेत का? अरे काय चाललंय?
शिवाली बिवाली चिडवले.